फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin construction pole builders and developers, Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. 3 BHK, दोन मास्टर बेडसह 1100 स्क्वेअर फूट RCC बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, 60% काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता: मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. कॉन्टॅक्ट 9405755599 आणि 8806229999. सिंधुदुर्ग जिल्ह्यात नगरपंचायत आणि नगर परिषदांच्या निवडणुकांना आता रंग येऊ लागला आहे. भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आज सिंधुदुर्ग जिल्हा दौऱ्यावरती आहेत. कणकवली नगरपंचायत, मालवण, वेंगुर्ले आणि सावंतवाडी नगर परिषदमध्ये होत असलेल्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती भाजपाच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या सर्व उमेदवारांना रवींद्र चव्हाण आज मार्गदर्शन करून विजयाचा मंत्र देतील. निवडणूक प्रभारी तथा पालकमंत्री नितेश राणे, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत सायंकाळी 4 वाजता कणकवलीत, त्यानंतर मालवण, वेंगुर्ले आणि सावंतवाडी येथे जाऊन रवींद्र चव्हाण उमेदवारांसोबत बैठक घेऊन त्यांना मार्गदर्शन करणार असल्याची माहिती आहे. निवडणूक प्रचाराच्या आरंभीच खुद्द प्रदेशाध्यक्षांनीच सिंधुदुर्गात लक्ष घातल्यामुळे भाजपाच्या सर्व उमेदवारांनाच बळ मिळणार आहे, एवढं मात्र निश्चित.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.